सातपूर औद्योगिक वसाहतीतील महिंद्रा अँड महिंद्रा ते कार्बन कंपनी दरम्यानच्या मुख्य रस्त्यालगत एका ठिकाणी मोठ्या संख्येत तांदूळ भरलेल्या गोण्या टाकून दिल्याचे दिसून आले. मॅन्युफॅक्चरर्स अँड एक्सपोर्ट करणारी Vardhman Industries Bharat gold rice premium क्वालिटीच्या पंचवीस किलो वजनाच्या उकड तांदूळ असा उल्लेख असलेल्या पॅकिंग तारीख सात दोन हजार चोवीस तर एक्सपायरी तारीख सात दोन हजार सव्वीस अशी ही माहिती छापलेल्या तब्बल चाळीस ते पन्नास तांदळाच्या गोण्या कोणीतरी अज्ञात इसमांनी फेकून दिल्या होत्या. असंख्य गोण्या टाकून दिल्याचे आढळून आल्यानंतर काही नागरिक व महिलांची झुंबडच उडाली. काही नागरिक तांदळाच्या भरलेल्या गोण्या आपल्या दुचाकीवर लादत घेऊन जाताना दिसत होते, तर काही महिला व मुले जमेल तसे या ठिकाणी पडलेल्या तांदळाच्या गोण्या घेऊन जात होते. तांदळाच्या गोण्या घेऊन जाणाऱ्या एका नागरिकाला विचारले असता एका अज्ञात वाहनातून या तांदूळ भरलेल्या गोण्या टाकून दिल्याचे त्यांनी सांगितले.
अरे आता कामाला आलो ना, तर ते कामाला तिथे गाडी खाली खाली होती होती तिकडे फेकून दिली.
हां, करत होते.
हा, हा.
म्हणजे त्या लोकांनी स्वतः टाकून दिलाय का?
हा, त्यांनी फेकून दिलं यांनी.
किती गोण्या असतील हे?
आता काय मोजेल ना त्या किती तांदूळ.
काय आहे यात ते? चांगलं आहे, काय वाटतं?
हा, चांगलं आहे ना. तो खराब खराब वास येतो याचा, खराब आहे.
वास येत.
मात्र या तांदळाच्या गोण्यांचा प्रचंड उग्रवास येत होता. हे नागरिकांच्या लक्षात आणून दिले असता आता घेऊन जातो, बघू चांगला वाटला तर ठीक, नाहीतर आम्ही पण फेकून देऊ असे या तांदूळ घेऊन जाणाऱ्या नागरिकांनी यावेळी सांगितले. आधीच पावसाळी साथीचे विविध आजार, त्यात अशा प्रकारे खाद्यपदार्थांच्या सेवनामुळे फूड पॉयझन किंवा मोकाट जनावरांच्या जीवाला धोका होऊ शकतो. मात्र योग्य प्रकारे विल्हेवाट न लावता अशा प्रकारे उघड्यावर तांदूळ टाकणाऱ्यांवर अन्न व औषध प्रशासन विभाग, मनपा आरोग्य विभाग संबंधितांवर काय कारवाई करणार असा प्रश्न उपस्थित होत आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.